नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत व्हेज दम पनीर बिर्याणी, तीही अगदी रेस्टॉरंट स्टाईलची, आणि आपण आज एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. ही दम बिर्याणी बनवताना अगदी कांदा तळण्यापासून ते बिर्याणीचे लेअर लावण्यापर्यंत सगळी प्रोसिजर आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल बासमती तांदूळ एक किलो. हा तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवायचा आहे आणि भिजत घालायचा आहे अर्धा तासासाठी. तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुतल्यामुळे त्याचे स्टार्च निघून जाते व भात मोकळा होतो. आता आपल्याला कांदा एक किलो लागेल. त्याला मीठ लावून ठेवायचं आहे. मीठ लावल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल व ते पाणी पिळून घ्यायचं आहे आणि मग कांदा तळायचा आहे. अशामुळे कांदा कुरकुरीत होतो आणि पटकन तळला जातो. आता एका कढईत तेल गरम करत ठेवा. अगदी चांगलं कडकडीत तेल तापलं पाहिजे. आता कांदा सोडा. कांदा मोठ्या गॅसवरच तळायचा आहे. आता कांदा ब्राऊन झालेला आहे, तो काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळा कांदा तळून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यात सहा मोठे चमचे तेल टाकायचं आहे व सगळे खडे मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये तमालपत्र दोन आहेत, दालचिनी दोन आहे, बदाम फूल दोन आहे, मसाले वेलदोडे दोन आहेत. हे सगळे मसाले छान फ्राय करून घ्यायचे. आता भिजलेला तांदूळ आपल्याला टाकायचा आहे. आता तो तांदूळ छान परतवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटं आपल्याला हा तांदूळ छान परतवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गरम पाणी आठ ग्लास घालायचं आहे.
मीठ चवीनुसार टाका. थोडी पुदिन्याची पानं टाका आणि अर्धा लिंबू पिळा. लिंबू पिळल्यामुळे भात मोकळा होतो आणि पांढरा स्वच्छ दिसतो. अशा पद्धतीने आपला कांदा तळून झालेला आहे. इकडे आपल्याला त्याच तेलामध्ये भाज्या तळायच्या आहेत. त्यामध्ये गाजर पाव किलो, सिमला मिरची पाव किलो व फ्लावर पाव किलो सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता आपला भात झालाय की नाही बघूया. भात आपल्याला नव्वद टक्के शिजवायचा आहे. हे बघा, भात मोकळा आणि स्वच्छ झालेला दिसतोय. अगदी मऊ शिजवायचा नाहीये आणि अगदी कडकही शिजवायचा नाहीये. आता एका परातीमध्ये हा भात गार करत ठेवायचा आहे आणि जे खडे मसाले आहेत ते काढून टाकायचे आहेत. गरम भात असतानाच तूप दोन चमचे टाकायचे आहेत व सगळ्या भाताला तो ते तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे भात मोकळा राहतो. बटाटे पाव किलो तळून घ्या, फरसबी पाव किलो तळून घ्या आणि पनीर अर्धा किलो तळून घ्यायचं आहे. पनीर व्यवस्थित तळून घ्या. आता तेल तीन मोठे चमचे घ्या, एका त्याच कढईत घ्यायचे आहेत व कांदे चार मोठे कट करून टाकायचे आहेत. आता आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता कांदा लालसर होईस्तोपर्यंत भाजायचा आहे. टोमॅटो पाच त्याची प्युरी करून घ्यायची आहे. ह्या ही ग्रेव्ही जर व्यवस्थित झाली तर आपली बिर्याणी छान होणार आहे. मीठ चवीनुसार टाका आणि साखर चवीनुसार टाका. ग्रेव्ही करताना प्रत्येक जिन्नस खूप चांगला भाजायचा आहे. तो जर व्यवस्थित भाजला तर आपली बिर्याणी चांगली होणार आहे. टोमॅटोतलं पाणी आटण्यासाठी आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. आता टोमॅटोतलं पाणी आटलेलं आहे आणि मीठ आणि साखर भाजीच्या हिशोबानेच आपल्याला टाकायचं आहे. आता आलं लसूण पेस्ट आपल्याला टाकायची आहे तीन मोठे चमचे.
आता आलं लसूण छान भाजून घ्या. काश्मीरी लाल तिखट एक चमचा टाका. बॅडगे तिखट एक चमचा टाका. तिखट व्यवस्थित भाजून घ्या. दोन चमचे बिर्याणी मसाला टाका. इथे मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरला तरी चालेल. सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्या. आता आपल्याला तळलेल्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता आपल्याला दही एक मोठी वाटी टाकायची आहे. तर दही, भाज्या आणि आपण तयार केलेला मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि त्यावेळी गॅस मंद करायचा आहे की ज्यामुळे दही फाटू नये. आता मटार पाव किलो टाका. मटार हे शिजवलेले नाहीत, हे ताजेच मटार आहेत, ते नंतर वाफेवर शिजतात. बिर्याणीमध्ये थोड्या भाज्या ह्या अशा कच्च्या लागल्या पाहिजेत, अगदीच मऊ भाज्या करायच्या नाही आहेत. आता थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. वाफ आल्यानंतर एक ग्लास गरम पाणी टाकायचं आहे की ज्याच्यामुळे सगळे मसाले आणि भाज्या एकजीव होतील. पाणी जास्त वापरायचं नाही, पाणी थोडं कमीच वापरायचं आहे.
तर थोडी कोथिंबीर टाका आणि कोथिंबीरच्या दुप्पट आपल्याला पुदिना वापरायचा आहे. ह्या एक किलोच्या बिर्याणीसाठी मी एक पुदिना वापरलेला आहे, एक पुदिन्याची पेंडी वापरलेली आहे. आता परत आपल्याला बिर्याणी मसाला दोन चमचे टाकायचा आहे. शेवटी म बिर्याणी मसाला टाकल्यामुळे त्याचा वास खूप छान राहतो आणि टिकतो सुद्धा. आता पाच मिनिटासाठी हे परत शिजवायचं आहे. आता आपली ही छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता एका मोठ्या जाडबुडाच्या पातेल्यात तूप दोन चमचे लावून घ्यायचे आहेत आणि चार मोठे कांदे गोलाकार चकत्यांमध्ये कट करून खाली लावायचे आहे, ज्याच्यामुळे आपली बिर्याणी लागणार नाही. तर त्याच्यावर भात टाकायला, शिजलेला भात टाका. आता थोडी कोथिंबीर आणि पुदिना टाका. आता तळलेला कांदा टाका. आता आपण जी तयार केली आहे भाजींची ग्रेव्ही ती टाका. तळलेले पनीर टाका. वरून दोन चमचे तूप टाका आणि आपण काजू आणि बेदाणे तळून घेतलेले आहेत तुपामध्ये, तेही टाकायचे आहेत. अशा पद्धतीने याच सिक्वेन्सने सगळे थर लावून घ्यायचे आहेत. शेवटी आपला भात आला पाहिजे आणि भातावर तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर हे सगळ्यात शेवटी थर असणार आहे. भाज्या व्यवस्थित पसरून घ्यायच्या, ग्रेव्ही व्यवस्थित पसरून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळी दोन चमचे तूप टाकायचे आहे. ह्याच्यामध्ये मी कुठल्याही कलरचा वापर केलेला नाही, कारण भाज्यांचे कलरच इतके छान असतात की बिर्याणीला, व्हेज बिर्याणीला कुठल्याही कलरची गरज नसते. आता मोठं एखादं जाड वस्तू घेऊन दम देण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. एक तासभर दम दिल्यानंतर आपण उघडून बघूया. बघा, अगदी मोकळी अशी आपली व्हेज बिर्याणी चाल तयार झालेली आहे. प्रत्येक लेअर हा असा वेगवेगळा वेगळा दिसतो आहे.
अशा पद्धतीने आपली veg paneer biryani तयार झालेली आहे. ती रायत्याबरोबर किंवा व्हेज दही बुंदीबरोबर सर्व केली तरी चालेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.